ओ दादा, ओ दादा.
हो ना.
झोपले होते का?
माणसं काय झोपा येऊन देत नाही. गेलेत साहेब गावाला, म्हणलं झोपावं जरा घडीभर. काय झालं?
अहो, कंप्लेंट घ्या ना माझी.
काय कंप्लेंट आहे?
मी कोण आहे दिसतोय ना?
दिसतंय, पेंटर आहे.
हा.
मग?
ते पांडू तात्यांनी माझे पैसे दिले नाही, मला काम करून घेतलं. मला म्हणे देतो पैसे, नंतर देतो, नंतर देतो. थोडं राहिलं होतं, सगळं करा केलं, करून टाकलं.
मग काय म्हणले?
ते द्यायलाच नाही म्हणे, आता 2 महिने देत नाही म्हणे.
त्याच्या आधी दिलं नाही का?
नाही ना, ॲडव्हान्स दिलता थोडा, पण ते काय आधी संपून गेला. 15 दिवसापूर्वी दिलता.
मग काय म्हणतो पैशाला?
मग आता 17,500 बाकी आहे ना.
हां.
काम झालं आता, काम झालं म्हटलं द्यायला पाहिजे ना. बाजार हाट हा.
पूर्ण झालं का? बरं. साहेब गावाला गेले, तुमची कंप्लेंट घेतो मी.
घ्या.
आल्यावर त्यांना सांगतो, तक्रार नोंदवून घेतो.
घ्या लिहून. मी आता इथंच बसून राहणार आहे. साहेब येऊस तर मी बसणारच आहे.
साहेबांचा टायमिंग फिक्स नसतो.
चालेल, मला काय आता ते पांडू ताते पैसे द्या ना.
काय म्हणतो?
काय शिवीगाळ केली त्यांनी, दाटी करतो.
असं? मग दादागिरी करतो का? काम करून वर जो शिरजोरपणा.
दादागिरी करतो. हा, मग काय आता आम्हाला गरीब पेंटर म्हणजे गरीबच समजतात ना.
हां.
त्याच्यामुळे आम्हाला काय करता येत नाही.
काम करणारा माणूस कारागीर हा गरीब नसतो, कला असती.
कला आहे.
पोट भरायची विद्या.
ती कला माझ्याकडे आहे, पण आता गरीब आहेत ना आम्ही.
बरं तो
ते पांडू तात्याला मोठा माणूस आहे.
मग दादागिरीत जातो का?
दादागिरी, शिवेगाळी करतोय, काय करतोय, मला फार
बरं बरं. तुम्ही आता कंप्लेंट केली म्हणल्यावर त्याची दादागिरी काढीत होतो आम्ही.
मी आता इथंच बसणार आहे, कंप्लीट घेऊस तर इथंच बसणार आहे, साहेब येऊस तर.
काही नंबर बिंबर आहे का? फोन करून मी त्याला लगेच बोलून घेतो इथं.
फोन नंबर नाही घेतला.
नाही का?
नाही घेतला.
पत्ता?
पत्ता आहे ना तिथं.
सांगा ना पत्ता, आम्ही पत्त्यावर येतो.
जाई धुंडवाडी.
जाय धुमवाडी.
हां.
नाव काय?
पांडू तात्या.
पूर्ण नाव नाही का माहीत?
एवढं नाही, तात्या म्हणून फेमस आहे. तात्या.
पांडू तात्या.
हा.
बरं बरं, चालेल, तुमची समस्या मिटितो मी.
चालेल, मी बसूनच राहणार आहे, पण तुम्ही काय या.
नाही ना, तिथं बसा, इथं कुठं बसा? त्या पोलीस स्टेशनला जा, आलो मी तिथं, जा पुढं तुम्ही.
नाही नाही, इथंच बसणार आहे मी.
बरं, इथंच बसणार आहे म्हणतात पेंटर?
हा, बसून ना.
इकडं बसा.
बरं.
घ्या बादली तुमची, इकडं घ्या.
बसणारच आहे मी आता काय.
हा, बसा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
मला द्यायची होती तुमच्याकडं कंप्लेंट.
काय? द्या ना मग, कंप्लेंट घ्यायलाच बसलो ना.
हा ना, ते माय बायको आहे ना, रात्रीच देत नाही हो मला.
काय?
जेवण खाऊन.
जेवायला देत नाही?
नाही ना हो दादा.
मग कुठं करता तुम्ही?
काय करतो मग संध्याकाळी मी आहे ना.
हां.
ठकी का.
ठकी?
ठकी का.
कोण ठकी?
ठकी का करतोय.
काय?
जेवण.
जेवण ठकी कसं काय देते तुम्हाला?
तिच्याकडे लावेल आहे ना.
काय लावली?
मेस.
मेस. तिला पैसे देता का?
हा.
घरी बाजार हाट?
बाजारात मागून घेती.
घेते का?
पण देत नाही.
देत नाही.
आणि काय झालं दादा, ठकीने आता 2 दिवस बंद केलं मावाला.
तिचे पैसे दिले नसतील.
हा, ते म्हणा पैसे रोख लागतील आता, जवळ होत तवर तिनं दिलं मला.
हां हां.
जेवण.
तुम्ही जवळ दिलं तवर तिने तुम्हाला दिलं.
हा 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 ना आता मायाला पैसे संपले, मग ठकी म्हणा आता नका ये जाऊ बाबराव.
बरं.
काय आता याच्यात?
ठकीचे पैसे थकवले म्हणून म्हणले ना काय हो?
नाही नाही, ठकीचे पैसे द्यायला मी.
सगळे?
हा, पण आता रोख नाही ना द्यायला तिला.
बया साहेब, माई घ्या.
काय घ्या?
कंप्लीट.
कंप्लीट. बर, काय कंप्लीट?
ह्यो डोंगूर इथं पोहोचला काय माय आधी व्हा इकडं. साहेब, हो का, ह्या माणसाला त्रास दिलेला आहे आपल्याला. माय पैसे बुडवले अहो खानवळीचे.
ये नाही.
हा.
ठके ठके खरंच सांग दादे, तोय पैसे कोणते राहिले?
कोणती राहिली बाय? संध्याकाळच्या डब्याची राहिली आता.
मग संध्याकाळी तुला रोखच देतो तुम्ही.
कवा दिले होते रोज?
हा, तू रोख शिवाय का मला देत नव्हती.
बरं साहेब, पुरावा असल्याशिवाय माणूस बोलन का?
हां.
पुरावा आहे का मात्र आहे का विचारा.
ते नुसतं संध्याकाळच्याच डब्याचे थकले म्हणते महिन्यापासून.
हा हा.
दादा, मी ना दिवसा उपाशी राहायचो दादा, मग संध्याकाळी हिच्याकडे जायचो मी.
दोन टायमात डबे कुठं खात होते? हां.
काय आला?
म्हणजे
करायला जेवण.
काय? चाटण बोलायचं नाही, मग नीट बोलायचं.
म्हणजे आणि दादा तुम्हीच सांगा, रोख दिले काय पुरावा राहतो का? तुम्हीच सांगा.
रोख दिल्यावर पुरावा राहतो ना. कॅमेरे नाही का तुमच्या ते खानावळीत आहेत ना?
हा आहे ना आमची ना सीसीटीव्ही सीसीटीव्ही.
तिला काचे काय रे दादा, काच काय तिला?
दादा.
बस बस बघा बुवा, एवढं मोठं ते खोली तिची, आणि कुणी येत आणि कुणी मेस लावते तिथं.
अरे देवा, तुम्हाला काय माहिती कुणी येतात कुणी मेस लावित म्हणून?
काय? मग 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 तुका मला एकट्याला दिसेल का जेवायला?
काय? आणि मग मी तिथं सीसीटीव्ही कॅमेरा नाही लावायची बाई.
कॅमेरे लावलेले असते.
कुठे कुठे कॅमेरा नाही हो दादा.
आहे आहे.
तुम्ही आता जा दादा, चेक कर.
आता ते आहे म्हणते, तुम्ही नाही म्हणता, चेक करतो मी येऊन.
हा.
अहो, मी रात्रीचं पूर्ण चेक करत राहतोय गेल्यावर.
काय? काय?
तुमचे लाईटी वगैरे सगळे आहे का नाही चालू, बल्ब?
बघा साहेब, कसा चटाळ म्हातारा आहे.
हे
हा,
हाय का नाही चाटळ?
जरा खोडीचंच दिसतंय.
हा.
बायको देत नाही, तिथं जातो तर तिथं ठकी तुला द्यायना.
काय?
जेवण दिलं का?
नाही, तिला तो 4-5 महिने दिलं तिला मला. ठीक आहे ना, मला 4-5 महिने दिलं.
4-5 महिने.
हा.
हा, आणि महिन्यापासून ताणी लय आणि बाबाने मला मुकार.
कमून ताणवलं त्याला कारण आहे ना काही?
मग तारा होती कसं झालं माहिती दादा, होते तर मी रोख देत राहिलो.
हा.
पण मग तिला काय म्हणलं, थांब जरा सांग बॉस, काढोच तर मला.
महिना झालाय.
महिनाभर त्यांनी कवर दम धरायचा? पैसे दिले तरच त्यांना सामान आणता येतं ना.
काय झालं दादा, मला एक ठिकाणी एक जणांना आट केले, मग त्या ठेकीला काय म्हटलं,
काय?
बरं, आल्यावर आहे ना त्यांचं मिटून टाका.
साहेब,
त्यांचं काय झालं काय?
माझं ना एका मुलावरती प्रेम होतं आणि तो दुसऱ्या मुलीसोबतच गेला पळून. मला तसंच ठेवलं त्याने, मला फसवलं त्याने.
फसवलं?
तुम्ही पहिल्यांदा माझी कंप्लेंट लिहून घ्या आणि त्याला शोधून आणा माझ्यासमोर.
दे त्याचं नाव, नंबर दे, पत्ता शोधतो आम्ही.
हे मात्र बघा कसं इशारे करीत आहे साहेब तुम्हाला.
काय असं?
गेलाय पळून तर मला त्यांनी मग जेवायची सोय होईल.
बघा, पिकलाय पिकलाय डोंगर तरी पण.
तुमचं लग्नाचं वय आहे का आता?
हो, जेवायची सोय होईल ना.
आता ठेकी नाही म्हणते.
ए पोरी.
काय?
जमन काय?
हे असलं म्हातारं? अहो
बघू.
साहेब, काय विचारताय?
केस पिकलेत तुमचे केस.
तिच्या नातीचं ते नातीच्या
लय मजा करीन मी.
नाही
वयातली आहे.
काय
वाहून दे ना त्यांचं काय
लय
मजा?
होतंय बघू ना आपण.
काय माझ्या बिजा नको, माझी आधीच झाली सजा आणि तुम्ही म्हणताय मजा.
अगं लय मजा करील तवाली.
हा.
मला असलं म्हातारं नको बाई.
कुठे नाही जाईल तुला फिरायला.
हिला न्या आणि माझ्यावर कशाला येतात उगच.
ए बाई, मला नाही म्हणजे का मी काय त्याची बायको आहे का नाही आम्हाला फिरायला न्यायला?
मग कोण आहे तुम्ही त्यांचे?
6 महिने होतात तिच्याकडे.
पोलीस स्टेशन आहे इथं, घर नाही तुमचं. काय चाललंय?
मग तुम्ही जाणं जुळून दादा.
काय?
म्हणजे मी तरी जेवण पोट.
कुठं जुळून द्या? तिचा पहिलाच गेला एक पळून आणि द्या दुसरं जुळून, ती दुःखात आहे. आधी करताना नाही समजा त्यांना. पळून गेला का मग आमच्याकडं.
हां, बरोबर बरोबर.
हा.
मी तर स्वतःवर मागवतो पोलीस स्टेशनमध्ये, पहा बरं.
बरं जाऊन द्या ना, माझी कंप्लेंट घ्या ना पहिले. या डांगराकडून माय एक महिन्याचे पैसे काढून द्या.
तर बा ठीक आहे, पैसे जाईल बघ तुला सांगू हा.
ओ तुमचं राहून द्या हो. आधी माझ्या बॉयफ्रेंडला शोधून काढा बरं तुम्ही. इथं माझं जगणं मुश्किल झालंय.
आता तुमच्यात विचार करा कोणाची कंप्लेंट घेऊ आधी.
या का माय आधी घ्या
बरं बरं, सांगतो मी. लेडीज फर्स्ट म्हणता ना.
हा हा.
टांगमोडे हवालदार, हे पाठवून देतो, यांची कंप्लेंट घ्या जा.
कुठे आहे ते व?
तिकडे टांग मोडेत काय?
हा, वरल्या रूम मध्ये आहे, तिकडे एक ऑफिस आहे, तिकडे टांगमोडे बसलेले आहेत.
माय माय पहिली, माय पहिली. ए, थांब,
माझी माझी
जा, पडताना
माय पहिली.
माझी माझी.
हळूच जा.
हो दादा, वर आहे का महिलांची?
महिलांची नाही, सारीच तक्रार वर आहे. इथं काम चालू आहे, रेकॉर्ड वर आहे.
मी जाऊ का वर मग?
जा तुम्ही, जा वर.
हां, कारण की ठीक आहे, माझ्या विरुद्ध काही दिल हाकील लिहून.
हा, द्या नोंदवून तक्रार. हा, जा.
टांगमुळे दादा वर.
टांगमोडे दादा वर आहेत. जा तुम्ही पण, गर्दी कमी करा.
मी तुम्ही म्हणले ना मोठे साहेब आल्यावर देतो.
आले ना, त्या दाराने वर गेलेत ते, जा.
दादा, महिला वर दिल्या लावून वर काय म्हणजे महिलाचं स्पेशल आहे का?
हा. स्पेशल महिलाचं नाही, इथं काम चालू आहे, रेकॉर्ड वर आहे.
मग
ते टांगमोडे हवालदार तुम्हाला म्हणलं ना, ते साहेब बाहेर गावी गेले, ते आलेत, तुमचं लक्षच नाही.
आणि मला तुम्ही तुमचं हे एवढं महिलांचा गोंधळ आणि मी आपलं काय म्हणलं,
मग त्यांच्या गोंधळात तुम्ही इकडे बसलेले माझ्या ध्यानात नाही.
आणि मी म्हणलं मध्ये बोलावं तर तुम्हाला मी भेलो पण तो बघून जाऊ का?
बरं जा आता, जा वरल्या रूममध्ये जा. हा जा, द्या तक्रार नोंदवून द्या.
ते पांडू तात्याकडे बघा तुम्ही जर तुमचा काय असलं तर.
हा बघा तो, आम्ही पैसे काढून देतो.
येतो मग.
हा या, दमाने जा जरा.
बरं बरं.
हवालदार साहेब, काय तुम्ही काय झोप घेऊन राहिले काय इथं?
हा. काय आता उभं राहिल्या राहिल्या येते झोप, रात्रीची ड्युटी असते, दिवसाची ड्युटी.
अहो, माझी कंप्लेंट द्यायची होती.
काय कंप्लेंट आहे?
माझ्या आईला बोलता येत नाही आणि बापाला पण बोलता येत नाही.
हा.
तर माझ्या चुलत्याने आहे ना बांध कोरला आमचा.
ट्रॅक्टरने फोडला का?
हा, ट्रॅक्टरनेच.
नांगरताना?
हा.
तो शिक्षण किती झालेलं आहे?
माझं ग्रॅज्युएशन झाले.
असं हे ग्रॅज्युएशन झालं ना, उतारे काढायचे गावातून, सरकारी मोजणीला पैसे भरायचे.
हां. हां. हां.
सरकारी मोजणीला पैसे भरायचे आणि रीतशीर अर्ज भरून भूमी आले तिथं मोजणी करते.
हां. हं. हं.
तुमचे बांध कसे आहेत, काय कसे आहेत, नकाशावरून क्लिअर करून देते ते एकदम.
हा का?
म्हणजे ताण नाही, भांडण नको, तंटा नको,
नाही म्हणजे भांडणाचा विषयच नाही होणार का?
अजिबात भांडणाचा विषय होत नाही.
तरी पण त्यांची कंप्लेंट देऊन ठेवलेली बरं, कारण मला कसं ऐकतच नाही ते. मी किती जरी त्यांना गोडीत घेतलं ना तरी ते नीट बोलत नाही माझ्याशी पण.
चालन चालन, घेतो कंप्लेंट.
माझ्याशी भांडतेत, परत हे हे सगळं करते, मला काही पण बोलतेत. तुझ्या आईबापाला बोलता येत नाही, मला छेडतात ते.
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
काय ड्युटी चालली?
हा, ड्युटी चालली. पोरीची कंप्लेंट आली होती, काय बांध कोरला आहे त्यांचं शेजाऱ्यांनी.
शेजाऱ्यांनी नाही, माझ्या चुलत्यांनी.
चुलत्यांनी, आज शेजारी चुलतेच असतात ना,
हा.
अरे बाप.
चुलत्यांनी बांध कोरलाय तर ती आली ती कंप्लेंट द्यायला.
अरे काय काय करतेत मला हे समजत नाही राव, बांधा कोराकोरी करून. हा असं नाही नाही, कोणी कोणाचे वावर जर कोरले, मला एक सांगा तुम्ही, मोजणी झाल्याच्या नंतर देऊनच टाकावं लागतात ना, आणि कशाला खोडी करायच्या?
काय आजकाल हां द्यावंच लागतं,
हा
हे बघा, माझी आई पण आली, तिला बोलता येत नाही, माझ्या वडिलांना पण बोलता येत नाही.
किती बांध कोरला बाई
बरीच जागा गेली आमची.
असं?
हा.
आणि काय म्हटले आईला आणि वडिलांना बोलता येत?
बोलता येत नाही माझ्या आई वडिलांना.
पाहिलं का, याचा गैरफायदा घ्यायचा.
गैरफायदा.
मला एक सांगा, एक काम करा ना, सोपा मार्ग आहे या गोष्टीला.
हां
काय?
कंप्लेंट तर देऊन टाक तुम्ही, जे आहे ना ज्याने बांध कोरलाय त्याला बोलून समज देऊन टाका, बरोबर आहे
हा.
हां हां
की नाही? तुमचं काम तुम्ही करणार, पण भूमी अभिलेखला जाऊन अर्ज करायचा आणि तुम्ही त्या पार्टीला सांगा तुम्ही पण मोजणी भरा आणि क्लिअर कट नंबरे बिंबरे लावून ज्याचा ज्याला त्याला मिळून जाईल.
हं.
असे तर कितीही वावरं पडी घेईन, कोणी कोणाची वावरं रेटीन. हां
हा.
हां बरोबर आहे ना.
काय असं काय चालतं का कधी?
नाही नाही, जे वावरात उतार्यात रेकॉर्ड क्लिअर आहे ते तुमचं तुम्हाला मिळून जाईल.
हां हा, आणि आता तर सॅटेलाईटवरून मोजणी बरं का,
हां
हा हा.
उपग्रहावरून मोजणी. आता आता लटपट नाही, एवढं एवढं सेंटीमीटर सुद्धा इकडं तिकडं होत नाही, अशी परिस्थिती.
चालेल.
आणि नाही जर ऐकलं समजा ती मोजणी करून समजा जर म्हणलंच ना मला ना मंजूर आहे, तर मग मात्र पोलीस संरक्षण कोर्ट कमिशन मोजणी भरायची बरं का ग.
हां
हं.
लक्ष दे माझ्याकडं, समजतंय, तू शिकलेली दिसते ना.
हा हा. समजतंय, माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे म्हणून तर मी कंप्लेंट द्यायला आले.
हा मग काय करायचं, नाही जर ऐकलं ना मंजूर जर म्हणलाच मोजणी खोडीलवाणी, तर मग कोर्ट कमिशन मोजणी भरायची, आलं का लक्षात? आणि मग पोलीस संरक्षणामध्ये पोलीस संरक्षणाची फी काय असते ती भरायची आणि पोलीस संरक्षणात मोजणी करून नंबरे बिंबरे लावून घ्यायचं.
तुम्ही आता भूमी आलेखमध्ये आहे ना
चालेल.
हा
भरा, मी त्याला नोटीस पाठवतो तसं.
हा हा. हं.
हा, नाही नाही, त्याला बोलून घ्या, त्याला समज देऊन टाका.
हां
हा.
काय हा काय पोलीस स्टेशनचा विषय नसतो, तर हा
नोटीस पाठवून समज देऊन त्याला बोलून घेतो.
हा.
भूमी अभिलेख आणि तिकडचा विषय असतो, पण पोलीस स्टेशनला त्यांनी खोड केली म्हणून तक्रार देणंच
हां
हं.
गरजेचं आहे.
नाही ते छेडतेत ना पण आम्हाला,
बांधाची तक्रार आहे म्हणून घेतो.
हा
मला छेडतेत की तुझ्या आई बापांना बोलता येत नाही काय नाही.
असतो का?
हा, माझ्याविषयी काही पण बोलते.
हो नाही, मग गंभीर आहे बरं का हे.
गंभीर आहे.
हा मग गंभीर आहे, त्याला जरा नीट करा, बरोबर आहे की नाही?
चालन चालन.
हा बरं का, तर तेवढं भूमी अभिलेखला त्यांना आता त्यांची कंप्लेंट द्या. हा त्याला नीट करा जरा.
चालेल चालेल.
हा हा.
धन्यवाद हा सरपंच. हा. सरपंच साहेब चांगले आहेत, त्यांनी चांगला सल्ला दिला.
हा नाही, त्यांना माहिती असते ना गावची सारी, पण काही वाद झाले तर गावात सरपंच मिटीत येत.
हा. बरं मग देऊ का आम्ही वरती जाऊन कंप्लेंट?
हा टांगमोडे हवालदारवरती बसलेले आहेत ऑफिसमध्ये, जा तुम्ही तक्रार लिहून द्या.
हा. बरं बरं, जातो.
हा जा.
धन्यवाद बरं का साहेब.
हो हो.
दादा.
बोला.
हा हो, त्या ठकी ना वर टांगमोडे दादा गेले वर साहेबा का.
हां.
हो, काहीची काही मानावाची कंप्लीट लिहून दिली हो.
काहीचे काही.
हा.
बया माणूस असल्यामुळं ते टांगमोडे हवालदार जरा नालायकच आहे, त्यांनी काही तिचं लिहून घेतलं काय नु.
अरे काय नाही, तुमच्यातच बात आहे ना.
हां. काय चालूच आहे.
तुमच्या दोस्तीमध्ये आहे ना.
बरं बरं, मी बघतो ते.
हा बघा, पण मी तिची संध्याकाळी जाऊन येणार, पैसे देऊन टाकतो पण तेवढं.
पैसे देऊन टाका तिचे.
हा.
तिला परत मी बोलवून घेतो आणि तिला माग घ्यायला लावतो कंप्लेंट.
चालेल चालेल. तिचे काही नाही, थोडे राहिले होते हो 1500 रुपये.
ते काय थोडे जरी म्हणलं तरी कंप्लेंट द्यायला नाही दिले म्हणलं म्हणजे महिनाभर ते द्यायला लागतंच ना.
हा ना. पण बाय पण बाय अवघड आहे बरं का ती.
हां.
6 महिने काहीच म्हणली नाही हो.
नाही मग आता त्यांचा तो खानोळीचा धंदा करतात म्हणल्यावर ते पैसे त्यांना लागतातच ना, उधारी कोण ठेवतंय एवढ्या दिवस.
सारखे ते. हा. हा, बरोबर. येऊ का मग दादा?
हां या.
जातो.
साहेब, माझी कंप्लेंट घ्या ना एक.
हां. काय कंप्लेंट आहे?
कंप्लेंट अशी आहे का मी माझ्या नवऱ्याला म्हणते का वेगळं राहायचं म्हणून, तो वेगळं राहतच नाही त्याच्या मायबापाला सोडून.
काय कारण वेगळं राहायचं?
अहो मला बिलकुल नाही आवडत त्यांच्यामध्ये राहायला, ते ना लय त्रास देतात हो. ती माझी सासूबाई आहे ना, ती नुसती इथं थुकते तिथं थुकते, ते तमाखू बिमाखू खाऊन, ते मला बिलकुल पटत नाही. आणि माझे सासरे सारखे बडबड करतात, सारखे इकडून हिंड तिकडून हिंड.
मला माहीतच होतं तू इकडे येणार आहे म्हणून. अहो साहेब, माझ्या आईबाप काही काही त्रास बीस काहीच देत नाही माहिती आहे का.
हां.
हिचंच नाही टोमणं लागतं रात्रंदिवस माझ्या मागं भुन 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 नुसतं वायली राहू.
नका तुम्ही तुमच्या आईबापा साईड घेऊ बरं का.
कार की तुला लेकीसारखं जीव लावले त्यांनी, एका शब्दान दुखीत नाही साहेब तिला.
तुझं लग्न झालेलं किती दिवस झाले?
दिवस नाही मग 3 वर्ष झालेत.
3 वर्ष.
हां हाय ना एक पोरग आहे वर्षाचं.
काही मूलबाळ? पोरगं. तुझ्या पोराचं जर लग्न झालं, तुम्ही म्हातारे होणारच आहेत ना उद्या.
ते काही असो साहेब, मला बाकीचं नाही माहिती.
नाही मी काय सांगतो ते ऐकून घे ना. तुम्ही उद्या म्हातारे होणारच आहेत का नाही?
हां,
त्याच्या बायकोने आल्यावर तुम्हाला असं केल्यावर मग कसं होईल?
ते नाही करणार, माझी सूनबीन नाही करणार असं मला काही, कारण की मी अशी वागणारच नाही ना यांच्यासारखं भंगरी.
नाही नाही, तो यात काहीतरी खोडा असेल ना, त्याच्या आईबापच तसे कसं काय वागते दुही बी.
तसे कसे काय वागतील म्हणजे माझ्यात काय खोड आहे? मी इतकी चांगली स्टँडर्ड राहते, एकदम चांगली राहते, मला नाही आवडतो गचाळपणा.
अहो साहेब तसं नाही, आता म्हातारा माणूस सांगतच ना चुकल्यावर. आता हिला ते सांगितलेलं त्याचं बी राग.
हां.
आता एखादं म्हणतो ना बाई व्यवस्थित झाड पटांगण पाणी मारून झाड धूळ उळते, हे सांगितल्यावर तिला राग येतो.
4 टाइम खायला मागता तो,
म्हातारं माणूस सांगतच असतं, 4 टाईम काय खातं.
4 टाइम ये चावत नाही, असंच करून दे, बारीक भुगाच करून दे, मी आज कवर चोचले चालणार आहे.
हे बघा साहेब, ही काही जरी म्हणली ना, हिने किती काही केलं ना, मी माझ्या आईबापाला सोडून राहणार नाही.
हां.
तुम्ही लग्नाच्या आधी बोलले होते मला आपण वेगळे राहू.
तसं नाही, तसं नव्हतं बोललो मी, तू काही बोलू नको. मी म्हणलो होतं सगळे एकत्र मिळून राहायचं, एकत्र मिळून संसार करायचा, माझ्या आईबापाला जीव लाव, मी हे म्हणलो होतो. आता तुझे आईबाप घरी आल्यावर मी त्यांना काय हाडीस पिडीस करतो का? जीव लावतोच ना.
तुम्ही काय बोलले होते? मी तुझं सगळं ऐकल बोलले होते ना.
सगळं ऐकन, पण हे असलं नाही ऐकणार मी.
ए बाई, ते काय सांगतोय त्याचं बरोबर आहे ना. तुझ्या आईबाप उद्या तुझ्या घरी जर आले तर त्यांचं नाही करणार का तू?
मग माझे आई बापा असे थोडी आहेत त्यांच्या आई बापावानी.
त्यांचे कसे आहेत? ते सांगतात ना काहीच करी
त्यांच्या आई बापाचं मला स्वभावच आवडत नाही, ओले बडबड करते ते.
हे बघा साहेब, कोणत्या सुनाला ना सासू सासरे पटतच नसते, हे जगाची रीतच, पण हिने समजून घ्यायला पाहिजे ना.
पटतच नाही ते बरं. हां, समजून घ्यायला पाहिजे ना.
आणि ती मी म्हणतो किती दिवसाचे आहेत ते?
त्यांचे दिवस तरी किती उरले, आज आहे तर उद्या नाही आहे तर सेवा करायचं काम आहे तुमचं.
सेवा करायला चांगले माणसं पाहिजे त्याला, तर सेवा करायला
अगं
चांगले म्हणजे काय त्यांचं काय वास येतो का?
मूड येतो. तुम्हाला सांगितलं ना, ती म्हातारी अशी इथं इथं थुकती हो आहो.
मग समजून घ्यावा, आज ना उद्या तर आपलंच राज्य आहे ना.
सांगायचं म्हाताऱ्या माणसाला जरी थुकात असले.
सांगितलं, माझं डोकं पिकून गेलं पार सांगू सांगू. मला राहायचंच नाही, एक तर मी माहेराला निघून जाते मग.
मग मी बी काही येणार नाही त्यांना सोडून.
तुला भाव आहे का?
हाय ना.
लग्न झालेलं आहे का?
हो.
मग तुझ्या भावजाईने जर तुझ्या आईबापाला असं केलं तर तुला कसं वाटेल?
नाही, ते बरोबर आहे तुमचं, ते मला चांगलं नाही वाटणार.
नाही ना? मग तसंच हे बी आईबाप म्हणून सांभाळायचं, घ्यायचं सबदून.
धन्यवाद साहेब, तुम्ही तर माझे डोळे उघडलेत. चुकलं माझं.
आमचं सांगायचं कर्तव्यच आहे चांगलं. आणि म्हातारे माणूस लय दिवसाचं नसतं, सेवा करायची तेच आहे हातात तुमच्या, आणि तेच तुम्हाला पुण्य कामं येणार आहे पुढं परत.
हो.
जा, करा सुखाने संसार करा व्यवस्थित.
साहेब धन्यवाद बरं का. आणि मी बी जरा त्यांना समजून सांगतो.
हां, तू बी त्यांना जरा समजून सांग, असं नका करू.
हां
आपली लेक दुसरीकडे जाती, दुसऱ्याची आपल्याकडे सुनबाई म्हणून येती, घरचं म्हणून चालवायचं.
हां चालतं साहेब, धन्यवाद.
आणि जा.
येतो हा. लय चांगलं काम.
हां
आता चल घरी.
धन्यवाद साहेब.
या, काही कंप्लेंट घेऊन येते तर असं झालंय, पोलिसांना मिटवता मिटवता भाकरसुद्धा खायला भेटाना, ड्युटी चालूच आहे, बसायला सुद्धा चान्स नाही. हे पाणी बिनी नुसतं उभं ताठून गेलो होतो आम्ही, रस्त्याचं काम चालू आहे. चालेल, मी बी जातो आता, टायमिंग झाला आहे ड्युटीचा, जातो ऑफिसला वर टांगमोडे वाट बघत येत.